पहा, आज आपण पाढे कसे बनवायचे, तर कोणताही पाढा असो, आता तुम्हाला पाढे पाठ करण्याची गरज नाही, कारण नऊ पर्यंत सर्वांचे पाढे पाठ आहेत, आहेत की नाही? आता आपल्याला तुमचे पुढचे आहेत, काही मुलांचे पंधरा पर्यंत आहेत, काही मुलांचे वीसच्या आत आहेत, बरोबर? पण त्याच्या पुढचे पाढे पाठ आपले शक्यतो होत नाही आणि झाडे तर आपले तेवढ्या पुरते होतात आणि आपण विसरून जातो. तर आता पाढे पाठ न करता कशा पद्धतीने आपण तो पाढा तयार करू शकतो? तुम्हाला एखादं गणित दिलं तर तुम्ही कशा पद्धतीने ते गणित सोडवू शकता. पहा, एक खूप छान ट्रिक आहे, सर्वांनी इकडे लक्ष द्या. पहा, तुम्ही सांगा, मी सांगण्यापेक्षा कोणता पाढा तयार करायचा आहे? वीसच्या पुढचा, त्याच्या आधीचे तर येतात तुम्हाला, बरोबर? किंवा जो तुम्हाला सांगायचा आहे कोणता पण सांगा.
पंचवीस,
पंचवीस सोपा आहे, पण आपण करूया पंचवीसचा पाढा. पहा, पंचवीसचा पाढा आपल्याला काय करायचा आहे? तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी पहिल्या एकक स्थानी किती आहे? पाच, आणि दशक स्थानी किती आहे? दोन. तर आपल्याला प्रथम दोनचा पाढा तयार करून घ्यायचा आहे. पहा, दोनचा पाढा येतो की नाही? नऊचे पाढे सरासरी जो वर्गातला सगळ्यात शेवटचा मुलगा असतो त्याचा देखील पाढा नऊचा पाठ असतो, बरोबर की नाही? म्हणजे कमी हुशार. तर नऊच्या पा पर्यंत पाढे पाठ असल्यानंतर पुढे आपल्याला कसे पाढे बनवायचे? तर या ठिकाणी आपल्याला पंचवीसचा पाढा सांगितलाय तुम्ही, बरोबर ना? तर पंचवीसचा पाढा तयार करण्यासाठी एकक स्थानी पाच आहे आणि दशक स्थानी दोन आहे, ते दोन्हीही पाढे लिहून घ्यायचे. लक्ष द्या सगळ्यांनी इकडे. पहा, बे एक बे, बे दुने बे त्रि, बे चौक, बे पंचे, बे सकून, बे साती, बे आठी, बे नऊ
चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा,
आणि बे दहा
वीस,
हे पाढे पाठ आहे, बरोबर? आता याच्यानंतर आपल्याला पाचचा पाढा, पाच एक पाच, पाच दुने पाच त्रि, पाच चौक, पाचा पाचा, पाच सक, पाच सत,
दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस,
पाच आठे,
चाळीस,
पाच नऊ
पंचेचाळीस, पन्नास.
आणि पाच दहा.
आता हे पाढे आपले सगळ्यांचे पाठ असतात, बरोबर की नाही? पण आता आपल्याला या दोन पाढ्यांपासून आपल्याला पंचवीसचा पाढा काय करायचा आहे, तयार करायचा आहे. पहा, पंचवीस आहेत तसेच लिहून घ्यायचे सुरुवातीला, दोन आणि पाच एका स्थानी जर असले खाली पण ते लिहून घ्यायचे, म्हणजे दोन अंक असेल तर आहेत काहीच्या पाढ्यात, आपण पाहू त्याचं पण. आता या ठिकाणी काय करायचंय, जे एकक स्थानी अंक आहेत कोणत्या पाढ्यातले, एकक स्थानाचा जो आपण पाढा तयार केलाय तो, त्याचे एकक स्थानाचे जे अंक आहेत तर ते काय, तर पहा आता या दोन पाढ्यांपासून आपल्याला पंचवीसचा पाढा काय करायचा आहे, तयार करायचा. आता कसा करायचा पहा, पंचवीस घेतले आपण, दोन्ही पण एकक स्थानी आहेत ते. त्यानंतर एकक स्थानी जो अंक आहे तो तसाच घ्यायचा. कोणता आहे या ठिकाणी,
झिरो,
शून्य आहे. आणि चार आणि एक यांची बेरीज करायची, किती झाले पन्नास.
पाच,
पन्नास झाले ना, पंचवीस दुने पन्नास, बरोबर. अगोदर लिहून घेऊ आपण. एकक स्थानी किती आहे आणि दोन्हींची बेरीज,
पाच, सात,
एकक स्थानी दोन्हींची बेरीज,
झिरो, दहा,
एकक स्थानी
पाच,
दोन्हींची बेरीज,
बारा,
एकक स्थानी
झिरो, सतरा,
दोन्हींची बेरीज, इथे बारा आणि तीन किती झाले पंधरा. एकक स्थानी पाच, हे चाललंय आपलं. चौदा आणि तीन
सतरा,
एकक स्थानी शून्य, सोळा आणि चार वीस, एकक स्थानी
शून्य, वीस, पाच,
अठरा आणि चार
पाच,
एकक स्थानी शून्य आणि वीस आणि पाच
पाच, पंचवीस,
पंचवीस एका पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक
पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस सक एकशे पन्नास, पंचवीस सत एकशे पंच्याहत्तर, पंचवीस सत दोनशे, पंचवीस सक दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास.
बरोबर आला की नाही? आता आपण पहा, मी दुसरा आणखीन एक घेते. लक्षात आलं? एकदा आपल्याला एक ट्रिक समजली की आपण कोणताही पाढा तयार करू शकतो. आता पंचवीसचा सोपा होता, तुमचा पाठ होता, म्हणून मी त्या ठिकाणी काय केलं, तो पाढा घेतला. आता पहा आपण अवघड घेऊ थोडासा. या ठिकाणी बेचाळीसचा पाढा घेऊ. कितीचा? फक्त त्याची जी बेरीज आहे ती चुकायची नाही. लक्षात आलं? आता कितीचा पाढा घ्यायचा आपल्याला?
बेचाळीस,
बेचाळीसचा पाढा घ्यायचा. पहा, आता बेचाळीस मध्ये एकक स्थानी किती आहेत? दोन.
दोन,
आणि दशक स्थानी किती आहेत?
चार.
चार आहेत, बरोबर ना? मग आपण काय करायचं, प्रथम चारचा पाढा तयार करून घ्यायचा. म्हणा.
चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार चौक चोवीस, चार सत अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
नंतर
बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सकून बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नवे अठरा, बे दहा वीस. बे सकून बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नवे अठरा, बे दहा वीस.
आता आपल्याला यापासून काय करायचं आहे, बेचाळीसचा पाढा तयार करायचा आहे. पहा या ठिकाणी बेचाळीस आपल्याला ते आहेत तसेच या ठिकाणी लिहून घ्यायचे. त्यानंतर एकक स्थानी काय आहे, तिथं आहे का दशक स्थान आहे का? नाही, म्हणून ते पण त्या ठिकाणी काय करायचंय, लिहून घ्यायचे. पहा आता या ठिकाणी अंक वाढलाय, बरोबर? मग मी काय सांगितलंय तुम्हाला त्या ठिकाणी काय सांगितलंय? आता पहा इथं आपण काय लिहिले, एकक स्थानी याच्या एकच अंक आहे म्हणून तो अंक घेतला आणि इथं आहे तोच घ्यायचा. या अलीकडचा जो दशक स्थानाचा अंक आहे तो आहे तोच घ्यायचा. लक्षात आलं? आता पहा या ठिकाणी किती आहेत? सहा. या ठिकाणी किती आहेत? बारा. या ठिकाणी आठ. या ठिकाणी सोळा. आता पहा या ठिकाणी अंक वाढलाय, दशक स्थान आले याच्यामध्ये, म्हणून या ठिकाणी काय करायचं, शून्य घ्यायचा आणि वीस आणि एक किती झाले एकवीस इथं घ्यायचे.
एकवीस,
त्यानंतर इथं दोन लिहिले आणि चोवीस आणि एक
पंचवीस,
पंचवीस. त्यानंतर या ठिकाणी किती आहेत?
चार,
चार आहेत. अठ्ठावीस आणि एक
एकोणतीस,
इथे सहा आणि बत्तीस आणि एक,
तेहतीस,
त्यानंतर इथं आठ आणि छत्तीस आणि एक
सदोतीस.
सदोतीस. या ठिकाणी शून्य आणि चाळीस आणि दोन
बेचाळीस.
तर म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही कोणताही पाढा तयार करू शकता. सोपी की नाही ट्रिक? सर्वांना समजली?
हो.
मग तुम्ही काय करायचं, एकवीसच्या पुढचे अशा पद्धतीने पाढे तयार करायचे. आपण आधी स्टेप बाय स्टेप जाऊ. वीस पर्यंत आहेत बऱ्याच जणांचे पाठ, पण ज्यांचे पुढचे नाहीत त्यांनी अशा पद्धतीने आपण तयार करून घ्यायचे. हं? सर्वांना समजलं?